बऱ्याचदा शिल्लक चिरमुरे उरतात किंवा चिरमुरे मऊ असतात, अशावेळी काय बनवायचं म्हणून आजची ही भन्नाट रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शिल्लक किंवा मऊ चिरमुऱ्यांपासून मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी इथं बघा मी दीड वाटी इतके हे चिरमुरे घेतले. हे चिरमुरे जरी मऊ असतील तरी पण चालतील किंवा तुमच्याकडे ताजे चिरमुरे असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. बरेच जण याला कुरमुरे म्हणतात. मला नेहमी कमेंट करतात ताई चिरमुरे नाही गं कुरमुरे म्हण. तर प्रत्येक भागामध्ये ह्याला वेगवेगळे नाव आहे. तुम्ही कुठूनही रेसिपी बघता ते पण मला कमेंट करून सांगा. आता हे चिरमुरे ना आपण स्वच्छ असे पाण्याने धुवून घेणार आहोत. ही रेसिपी जेव्हा तुम्ही जर कोणाला बनवून द्याल ना तेव्हा कोणाला कळणार पण नाही, ती इतकी मस्त आणि छान रेसिपी आहे. तर चिरमुऱ्यामध्ये जेव्हा पाणी घालतो किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घेतो त्यामुळे चिरमुऱ्यामधली जी काही माती असेल तर ती पूर्णपणे निघून जाते आणि त्याबरोबर हे चिरमुरे ना अगदी पटकन असे मऊ पडतात. बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की ताई सोलापूरच्या भागामध्ये ना असं चिरमुरे भिजवून ना सुशीला करतात, तर आजची रेसिपी तीच आहे का? तर अजिबात नाही. आजची रेसिपी अगदी वेगळी आणि भन्नाट आहे, कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता ह्यातलं जे काही पाणी आहे तर ते पाणी काढून घेणार आहोत आणि चिरमुरे आपण सेपरेट करून घेतले. चिरमुरे जेव्हा सेपरेट करून घेतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यातलं म्हणजे चिरमुऱ्यातलं जे पूर्ण पाणी आहे ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं, कारण बऱ्याच वेळा तळाशी थोडंसं पाणी शिल्लक राहतं आणि त्यामुळे ही रेसिपी ना थोडीशी ओलसर होते. तसं होऊ नये म्हणून ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पण पूर्ण काढून घ्यायचं. आणि त्यानंतर हे चिरमुरे बघा अगदी मस्त मऊ झाले. आता ह्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा घातला, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता चिरमुऱ्यामध्ये पण थोडंसं मीठ असतं त्यामुळे अंदाज घेऊन करा. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा मी धने पावडर घातली. पाव वाटी बेसन पीठ घातलं. बेसन पिठामुळं काय होतं, ह्या रेसिपीला चांगलं असं बाइंडिंग येतं. आता हे सगळे जिन्नस बघा चांगले मिक्स करायचे. फक्त मिक्स करते वेळी ना थोडंसं चिरमुरे मॅश करायचे, त्यामुळं काय होतं चिरमुऱ्यामध्ये जो काही ओलावा आहे किंवा कांद्यामध्ये जे काही मॉइश्चर आहे त्यामुळं काय होतं छान असा गोळा होतो. आता वरून आपल्याला अजिबात पाणी घालावं लागत नाही, त्यामुळे ही रेसिपी अगदी पटापट बनते. बऱ्याच वेळा आपण कोणतीही वेगळी रेसिपी बनवायची म्हणले की त्यामध्ये बऱ्याच वेळा उकडलेला बटाटा वगैरे असतो किंवा भरपूर सामानाची जुळवाजुळव करावी लागते, पण ह्या रेसिपीमध्ये अजिबात असं नाही आहे. फक्त चिरमुरे घ्यायचे, पटापट ही रेसिपी बनते आणि करून दिल्यानंतर कुणाला कळतही नाही, त्यामुळे मऊ चिरमुरे देखील अगदी फटाफट संपतात. त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी जरूर करा किंवा तुमच्याकडे जर काही वेगळी रेसिपी असेल तर ती पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा छान असा हळूहळू बघा अगदी मॉइश्चर सुटते आणि गोळा जो आहे तो मऊ पडतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये फक्त मी कांदा वापरला आहे, तुम्ही वेगवेगळ्या भाज्या पण वापरू शकता जर तुमच्याकडे ते अवेलेबल असतील तर. आता माझ्याकडे फक्त कांदा होता त्यामुळे फक्त कांदा वापरला आहे. आता अगदी परफेक्ट असा गोळा बनतोय, म्हणजे बाइंडिंग परफेक्ट आलेला आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं जेणेकरून हा गोळा हाताला चिकटणार नाही. अगदी छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी त्या पद्धतीने आपण याचा आकार देऊन घेतोय. तुम्ही तुमच्या आवडीचा आकार देऊ शकता, फक्त इथे मी करायला सोपी आणि सगळ्यांना जमते म्हणून मी गोलाकार आकार दिलेला आहे. थोडासा गोळा घ्यायचा आणि हातावरती चपटा करून घ्यायचा, म्हणजे काय त्याला छान असा गोलाकार आकार येतो.
माझ्या घरी जेव्हा मी ही रेसिपी बनवली होती तेव्हा जेव्हा मी घरातल्यांना सांगितलं की ही रेसिपी खाऊन मला सांगा की कशापासून बनवले, तर सुरुवातीला त्यांना कळतही नव्हतं की याच्यामध्ये मी चिरमुरे वापरलेत आणि बरेच घरात वेळा बरेच दिवसापासून चिरमुरे पडले होते आणि त्याचा मी वापर मी अशा पद्धतीने केला, त्यामुळे सगळ्यांना रेसिपी आवडली होती. आता छान असा गोलाकार आकार देऊन हे मस्तपैकी चिरमुऱ्याचे कटलेट आपण बनवलेत. अगदी गोलाकार आकार मस्त आलेला आहे. आता बाकीचं जे काही कटलेट आहे ते पण अगदी आपण अशाच पद्धतीने बनवून घेतोय. तुम्ही हवं तर लांबुडका आकार देखील देऊन किंवा गोलाकार आकारचे पण हे कटलेट बनवू शकता. मी करायला सोपी म्हणून ही पद्धत तुम्हाला दाखवले. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि तुमच्या भागामध्ये चिरमुरे म्हणतात का कुरमुरे म्हणतात हे पण मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की प्रत्येक भागामध्ये याला काय नाव दिलं गेले. तर सगळे कटलेट बघा माझे करून तयार झाले. दीड वाटी चिरमुऱ्यामध्ये आठ ते नऊ कटलेट आरामात बनतात. आता हे कटलेट आपण छान असे फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये बघा मी तेल गरम करून घेतलं. जास्त तेलाची आवश्यकता नाही आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि तेलामध्ये मावतील इतके आपण हे कटलेट छानपैकी असे डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर कमी तेलातली ही रेसिपी हवी असेल तर तुम्ही थोडंसं तेल कमी घालून ना शालो फ्राय पण करू शकता, तरी मात्र ही रेसिपी अगदी कुरकुरीत बनते. वरचं जे काही आवरण आहे ते चिरमुऱ्यामुळे ना अगदी मस्त कुरकुरीत तयार होतं आणि आतमध्ये कांदा वगैरे घातला त्यामुळे आतून मस्त असे कटलेट तयार होतात. खायला खूप छान टेस्टी लागतात. करायला रेसिपी सोपी आहे, बिना झंझट असल्यामुळे अगदी पटकन बनवू शकतो. दोन ते तीन मिनटं झाले की मग आपण थोडासा पॅन हलवून घ्यायचा, म्हणजे हे कटलेट अजिबात तुटत नाहीत. ह्याचा जो आकार आहे तो अगदी आहे असा राहतो. आता बाजू पलटी करून घेऊयात आणि मस्तपैकी दोन्ही बाजूंना अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे कटलेट छान फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला देखील थोडंसं आश्चर्य वाटलं असेल की चिरमुऱ्याचे कटलेट कसे लागतील, ते सगळ्यांना आवडतील का, तर शंभर टक्के ते कटलेट आवडतील ह्याची मला खात्री आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की रेसिपी किती छान आणि टेस्टी लागते. आता रंग मस्त आलेला आहे. तेल निथळून हे सगळे कटलेट आपण काढून घेणार आहोत आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकीचे कटलेट पण तेलामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहोत. मी ह्या आधी देखील बऱ्याच चिरमुऱ्याच्या वेगवेगळ्या रेसिपी दाखवल्या, जसं की चिरमुऱ्याचा डोसा, उत्तापा किंवा चिरमुऱ्याची इडली. त्या पण रेसिपीना तुम्ही खूप छान सपोर्ट केला होता, तुम्हाला त्या खूप आवडल्या होत्या. आजची पण रेसिपी तशीच आहे, त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. मस्तपैकी सगळे कटलेट बघा माझे करून तयार झालेत. बघताना कळणार पण नाही की ह्यामध्ये फक्त चिरमुरे आहेत. अगदी पटापट खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही वेगळी रेसिपी असल्यामुळे तुम्ही जरूर एकदा ही ट्राय करा. आता हे गरमागरम कटलेट तुम्ही पुदिन्याची चटणी, टोमॅटो केचप किंवा नुसते खायला पण ते खूप म्हणजे खूप छान लागतात. एकदा जरूर ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. एक जे कटलेट आहे तुम्हाला मी दाखवते, तुम्ही पाहू शकता की अजिबात जास्त ऑइली होत नाहीत, तेल पकडूनही धरत नाहीत, मस्त वरचं आवरण कुरकुरीत झाले. एक तोडून दाखवते. तर मस्त असे कटलेट तयार झाले. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.